आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत बैठकीतून मोठी बातमी समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 25 उमेदवार ठरले आहेत. विशेष म्हणजे अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून लढणार असल्याचेही निश्चित झालंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून 25 उमेदवारांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश या बैठकीत देण्यात आले आहेत. मात्र अजित पवारांसह आगामी विधानसभा निवडणुकीतून निश्चित झालेले 25 उमेदवार कोण आहेत हेच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. mahayuti चं अद्यापही जागा वाटप पूर्ण झालं नसलं तरीही अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 25 उमेदवारांवर जवळपास शिक्कामोर्तब केल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत बैठकीत विधानसभा निवडणुकीसाठी 25 उमेदवार ठरले आहेत. जागा वाटपावर mahayuti ची चर्चा सुरू आहे, मात्र तयारी असावी या दृष्टिकोनातून आत्तापासून कामाला लागण्याचे आदेश या उमेदवारांना देण्यात आले आहेत. यामध्ये बहुतांश विद्यमान आमदारांचा समावेश आहे. सोबतच अजित पवार हे स्वतः बारामतीतून लढणार असल्याचं हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्या 25 उमेदवारांना तयारी करण्याचे आदेश दिले आहेत ते उमेदवार कोण आहेत ते आता आपण पाहूया. यातील पहिला क्रमांक लागतो तो अर्थातच अजित पवारांचा. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात असतील. त्यानंतर उदगीर विधानसभा मतदारसंघातून संजय बनसोडे, आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील, दिंडोरीमधून नरहरी झिरवळ, येवल्यातून छगन भुजबळ, पुसदमधून इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वरमधून मकरंद पाटील, पिंपरीतून अण्णा बनसोडे, परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे, इंदापूर दत्ता भरणे, रायगडमधून अदिती तटकरे, कळवणमधून नितीन पवार, मावळमधून सुनील शेळके, अमळनेरमधून अनिल पाटील, अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव बाबा अत्राम, कागलमधून हसन मुश्रीफ, खेडमधून दिलीप मोहिते पाटील, अहमदनगरमधून संग्राम जगताप, जुन्नरमधून अतुल बेनके, तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून सुनील टिंगरेंना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेश पक्षाकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता अजित पवारांनी या उमेदवारांना जवळपास शिक्कामोर्तब केल्याचं स्पष्ट झालंय. मात्र अजित पवारांनी या उमेदवारांना तिकीट दिल्यास mahayuti त मोठा वाद निर्माण होऊ शकतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.